सर्वांना नमस्कार. आज आपण एका ओळीवरून, काय म्हणते नीट आहे का, एका ओळीवरून जिल्ह्यांची नावं शिकणार आहोत. आणि हे नावं कधीही विसरायचे नाही. तुम्हाला जर म्हटलं जिल्ह्यांची नावं सांगा तर 5-6 जिल्ह्यांची नावं सांगता आणि थांबता, असं याच्यानंतर होणार नाही. पण ती ओळ मग कोणती आहे, चला पहा. बघा, ती ओळ अशी आहे. पहिला आडवं लिहून दाखवते. अग अग कमल उठ पाय धू, अग कमल उठ पाय धू, रस भजे चहा बनव. बघा, याच्यावरून आपल्याला 36 जिल्ह्यांचे नावं लक्षात ठेवायचे. खूप सोपी टेक्निक आहे. आता ही ओळ आपल्याला पाठ असली तरच आपल्याला जिल्ह्यांची नावं सांगता येणार आहे, नाहीतर सांगता येणार नाही. मग आपल्याला ही ओळ काय करायची, पाठच करायची. म्हणा एकदा, अग कमल उठ पाय धू, रस भजे चहा बनव. किती सोपं आहे ना. म्हणजे एका ओळीवरून आपण पहिले सुरुवातीला जिल्ह्यांचे नावं शिकणार आहोत आणि नंतर एका ओळीवरून आपण राज्यांची नावं शिकणार आहोत. बघा, अ ग कसं लक्षात ठेवायचं पहा. अ ग मी खाली लिहिते, ग क म ल, अग कमल उठ, ठ उठ, पा य धू. बघा, पाय धू, हे ही झाली वरची ओळ. आता ही ओळ बघा, र स भ जे च हा ब न व. बघा किती सोपं आहे. काळजीपूर्वक पहा, लक्ष देऊन पहा. आता अ पासून कोणकोणते जिल्हे आहेत?
अकोला.
अकोला,
Amravati. Amravati. Amravati.
Akola, Amravati, हा
Amravati. Ahmednagar. Ahmednagar.
हा अहमदनगर. सांगा आणखीन. हा, अकोला, अमरावती, अहमदनगर, आणखीन आहे का कोणता जिल्हा? अ पासून कोणता जिल्हा आहे का? अकोला, अमरावती, अहमदनगर झाले. ग पासून
Gadchiroli.
Gadchiroli,
Gondia.
हा,
Ganeshpur.
Ganeshpur जिल्हा आहे का?
Gondia. Gondia.
Gondia.
Gondia.
Gadchiroli आणि Gondia.
Gondia.
नीट लक्ष द्यायचं. नंतर नंतर सांगा. आ जिल्हा आहे का ते? आ
Kolhapur. Kolhapur.
नाही नाही, ग पासून झाले का?
हो.
ग पासून सांगा म्हटलं तुम्हाला. आ हा, पुढे पहा, दोनच आहेत ग पासून. क पासून कोल्हापूर, एकच आहे क पासून कोल्हापूर.
कोल्हापूर. कोल्हापूर.
लक्ष द्या. आणि कारंजा हे जिल्हा नाही, आपल्या जिल्ह्यातला छोटासा तालुका आहे. याच्या पुढं अशी गफलत व्हायला नको. क पासून कोल्हापूर, म पासून वाचा मुंबई.
मुंबई. मुंबई. मालेगाव.
आ मालेगाव जिल्हा आहे का? एकच जिल्हा आहे आपला फक्त वाशिम. हे मालेगाव, मानोरा, कारंजा हे सगळे तालुके आहेत. तालुका वेगळा आणि जिल्हा वेगळा. मुंबई, नवी मुंबई. बघा, एकदा लक्ष द्या, पूर्ण लक्षात राहील तुमच्या. ल पासून
लातूर.
लातूर, उ पासून
उस्मानाबाद.
उस्मानाबादचं नवीन नाव, उस्मानाबादचं नवीन नाव, नवीन नाव माहित असलं पाहिजे आपल्याला आणि नवीनच नाव सांगायचं. फक्त आपल्याला आठवण्यासाठी हे बोर्ड लिहायचा आणि धाराशिव म्हणायचं. काय या जिल्ह्याचं नाव?
धाराशिव.
धाराशिव.
ह पासून
ठाणे.
ठाणे. व पासून
पालघर.
पुणे.
पुणे. परभणी. परभणी.
पालघर.
परभणी. परभणी.
हा, परभणी. आणखीन आणखीन प पासून आणखीन परभणी, पुणे, पालघर. सांगा. पुणे, परभणी, पालघर, तीनच जिल्हे. य पासून
यवतमाळ.
यवतमाळ. य पासून यवतमाळ. धू पासून धुळे.
धुळे.
ध पासून एकच जिल्हा आहे, धुळे. र पासून
रायगड. रत्नागिरी.
रायगड,
रत्नागिरी. रत्नागिरी.
रत्नागिरी. आणखीन आहे का दुसरा जिल्हा आहे का कोणता पहा. रायगड, रत्नागिरी. स पासून
सोलापूर.
सांगली, सांगली, सातारा,
सोलापूर. सांगली. सांगली. सोलापूर. सातारा.
सातारा, सोलापूर,
सोलापूर. सिंधुदुर्ग.
सोलापूर आणि सिंधुदुर्ग. चार जिल्हे आहेत सचे. सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग. भ पासून
भंडारा.
एकच आहे का? भ पासून दुसरा आहे का मग? भ पासून एकच जिल्हा भंडारा. आ ज पासून
जळगाव. जालना. जालना. जळगाव.
जालना, जळगाव.
जळगाव.
आणखीन आणखीन आहे का ज पासून? दोन झाले. स पासून, स पासून सांगा.
चंद्रपूर. चंद्रपूर.
चंद्रपूर. आणखीन स पासून दुसरा कोणता जिल्हा आहे बघा. कृष्णा आहे का दुसरा जिल्हा? एकच. ह पासून तुमच्या शेजारीच आहे, वाशिम जिल्ह्याच्या शेजारचा जिल्हा हिंगोली.
हिंगोली. हिंगोली.
अजून ह पासून, ह पासूनचा जिल्हा आहे का? नाही. ब पासून
बीड.
बीड.
बीड. बुलढाणा. बुलढाणा.
आणखीन बुलढाणा. आणखीन आणखीन बी पासूनचा जिल्हा बीड.
बीड. बीड.
बीड झाला. बीड, बुलढाणा. हा आहे का दुसरा? ठीक आहे. हा इकडे बघा, न पासून
नांदेड. नागपूर.
नांदेड,
नागपूर.
नाशिक,
नाशिक. नागपूर.
नागपूर, नागपूर आणि नंदुरबार. चार जिल्हे आहेत ते.
नंदुरबार.
नंदुरबार चार जिल्हे असलेलं लक्षात ठेवायचं. नंदुरबार. व पासून
वाशिम.
अजून
वडगाव. वडगाव.
वाशिम आणि वर्धा.
वडगाव. वर्धा.
वाशिम आणि वर्धा.
वर्धा.
आता मोजूया किती झाले. 1 2
3, 4, 5, 6, 7,
7
8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 29, 30, 31, 32, 33, 34, 35.
1 35 जिल्हे. कोणता राहिलाय अजून एक? बघा कोणता राहिला. 35 झाले.
परभणी राहिलं. परभणी राहिलं. झालं. हो, झालं. परभणी झालं.
हा, नवीन जिल्हा जो झालेला आहे तो राहिला. कोणता सांगा बरं? अ पासूनचा, ज्याला आपण जुनं नाव होतं औरंगाबाद. औरंगाबाद. आणि त्याचं नवीन नाव काय? छत्रपती संभाजी नगर.
नगर.
संभाजीनगर.
आयो आयो.
बघा, हा जिल्हा राहिला संभाजीनगर. म्हणून कधीही जिल्हे मोजायचे. किती झाले आता?
36.
36 जिल्हे. किती झाले?
36.
36. अ चे किती जिल्हे आहेत? 4. ग चे 2.
2.
क चा म चे 2.
1. 3.
मुंबई आणि नवी मुंबई दोनच. ल चा उ चा 1.
1.
एक. हे नवीन नाव आहे. कोण म्हणलं दोन? हे जुनं नाव आणि हे नवीन नाव, कंसात लिहिलेलं नवीन नाव लक्षात ठेवा. ठ चा एकच जिल्हा आहे. प चे 3 जिल्हे आहेत. य चा यवतमाळ एकच, ध चा धुळे एकच, र चा 2 जिल्हे, र चे, स चे 4, भ चा ज चे च चा अ चा ब चे न चे आणि व चे आता लक्षात राहील का सर्वांच्या?
1, 2, 1, 1, 2, 4 2.
अ चे किती जिल्हे आहेत?
4.
4. हे जे नवीन नावं आहे धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर यांचे जुने नावं सुद्धा आपल्याला माहिती असले पाहिजेत आणि जुन्या नावाचे नवीन नावं सुद्धा आपल्याला माहिती असले पाहिजे. आलं लक्षात? ह्या एका ओळीवरून हे किती जिल्हे आपण अभ्यासले?
36.
36. आता हे जिल्हे लिहून घ्यायचे आणि उद्याला न बघता अगं कमल उठ पाय धु रस भजे चहा बनव या वाक्यानुसार तुम्हाला न बघता जिल्ह्यांची नावं सांगता आली समजलं सर्वांना?
पाहिजे. हो. चला.